सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज प्रजासत्ताक दिनाचा 76वा वर्धापन दिन, त्यानिमित्तानं आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. पाहत रहा RK Bhatkar YouTube channel.
सभी जाए दूसरा में लाइन चेकअप करने का है. आगे हमारे है. तो ठीक है, ठीक है, ओके ओके. सुद्धा महत्वाची विषय आहे की सगळ्यांनी आता आपल्या विक्रमाचं आहे मानेने आणि जय हा बंद करू. परेड सावधान. आवाज निकलने का है. परेड विश्राम. परेड सावधान. हिलना नहीं, आवाज नहीं करने का. सामने देख.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना त्रिवार वंदन. आज प्रजासत्ताक दिनाचा 76वा वर्धापन दिन, हेच अमृत महोत्सवी वर्षाची यावर्षी सांगतायत आणि भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष या प्रजासत्ताक दिन आणि अमृत महोत्सवी वर्षांच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना जय भीम. जय भीम. जय भीम. भारताचे खरे विजय पर्व प्रजासत्ताक दिन आहे.
स्वतंत्र भारताची ती ओळख आहे. लाखो लोकांना ज्याने दिला आत्मसन्मान, तेच आहे आपले भारतीय संविधान. हवा त्यांचा आपल्याला अभिमान, चला वाढवूया भारत मातेची शान, चला वाढवूया भारत मातेची शान. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, बडनेरा शाखेचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचे सर्व मार्शल, या नव्याने स्थापन झालेले समता सैनिक दलाचं महिला युनिट व इथे उपस्थित सर्व भारतीय नागरिकांना सर्वप्रथम मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा जय भीम करतो. जय भीम. कोणताही कार्यक्रम म्हटला की त्याचप्रमाणे अडकणे साहेब आणि पंजाब विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय.
गांधी हाँ हाँ टाटा.
राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय. राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय. राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय. भारत माता के जय. भारत माता के जय. भारत माता के जय. पोलीस निरीक्षक बडनेरा हे उपस्थित झाले. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना एक विनंती करतोय की तथा यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यांनी अभिवादन करावं अशी मी राज्य संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर यांच्या हस्ते होईल ध्वजारोहण. तर मी पुढील आदेश देण्याकरता आदरणीय दास सरांना विनंती करतो की त्यांनी आपली पुढील प्रक्रिया तयार करावी.
मार्शल बंसल सर, मैं उनको आदेश देता हूँ तो मेहमान को लेके जाने के लिए उनके लिए लाइन। धीरे धीरे. बाळू.
सावधान.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय. विजय असो, विजय असो. एक साथ, एक साथ, राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा
ओ चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन. महात्मा गांधी की जय! महात्मा गांधी की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय! परेड विश्राम.
राष्ट्रध्वजाचे आणि तो ज्याचे प्रतीक आहे,
तो ज्याचे प्रतीक आहे, त्या सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाचे एकनिष्ठ
त्या सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाचे एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करतो.
राहण्याची प्रतिज्ञा करतो.
हात नीचे. परेड सावधान. सर्वांनी आपला उजवा हात पुढे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जा व दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
हात नीचे.
समोर सगळे मागच्या जातील दोन दोनच्या लाईनमध्ये, त्याच्यानंतर महिला वीर, त्यानंतर मुंबईच्या रांगेमध्ये समता चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी आपण रांगेने शिस्तबद्ध पुतळ्याला पुष्पाला अर्पण करून अभिवादन करणार आहोत. आणि त्यानंतर पुढे आपण जयस्तंभ चौक मार्ग इथे सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय येथे आपण त्यांचा कार्यक्रमाचा समारोप करणार आहोत. अशा पद्धतीने आजच्या या कार्यक्रमाचे नियोजन आहे, तर सगळ्यांनी कृपया नोंद घ्यावी.
यांना खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी चव्हाण साहेब हे प्रामुख्याने वेळेतला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, तेव्हा ते देखील या प्रसंगी आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर आपणास शुभेच्छा देतील. शांततेनं कार्यक्रमाचं आपल्याला संचलन करायचं या ठिकाणावरून. बाबासाहेब आंबेडकरांना, भारतीय संविधानाच्या निर्मात्याला मानवंदना होईल समता सैनिक दलाच्या वतीनं, तेव्हा सर्व कार्यक्रम शिस्तीत झाला पाहिजे.
जमलेला आहोत. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा असं जेव्हा अंतराळवीर आकाशामध्ये चंद्रावर गेले होते, त्यावेळेस इंदिरा गांधींनी त्यांना विचारलं होतं की चंद्रावर गेले ते अंतराळवीर, त्यावेळेस खालून इंदिरा गांधींनी विचारलं सॅटेलाइटद्वारे की आपला भारत देश कसा दिसतो?
तर वरतून त्यांनी सांगितलं होतं, सारे जहां से अच्छा हिंदुस्थान हमारा. सगळ्या जगापेक्षा चांगला दिसतो आपला भारत देश. आणि ती गोष्ट खरीच आहे, आपल्याला मान्य करायला लागेल. आपण पाहता सगळ्यात उंच शिखर आहे एव्हरेस्ट, ते आपल्या भारतात आहे, तिथं बर्फ आहे. आपल्या भारतामध्ये वाळवंट आहे, जिथं राजस्थानात पूर्ण वाळूच आहे. तुम्ही मेघालयात गेले, तिकडे नागालँडला गेले, तिकडे पूर्ण इतका पाऊस असतो, 15-15 दिवस पाऊस उघडत नाही, दलदल आहे, माणूस गेला तर त्यात अडकून पडेल. आणि तुम्ही बघा एवढ्या नद्या आहेत आपल्या इकडं, आपल्या भारताला समुद्र चाहूबाजूने लाभलेला आहे, इतका सुंदर आपला देश आहे. परंतु आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपण 150 वर्ष इंग्रजांच्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इंग्रज आपल्याला 1930ला जेव्हा अधिवेशन भरलं होतं लाहोरला, त्यावेळेस पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे असं नेहरू म्हणाले होते. त्यावेळेस इंग्रज आपल्याला म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देऊ,
आपसामध्ये बोलू नका, आपसामध्ये बोलायचं नाही.
आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देतो, पण तुम्ही देश कसा चालवणार? लोकशाहीमध्ये कसं असतं, जनतेतून निवडलं जातो है ना, खासदार, आमदार, नंतर पंतप्रधान, आणि ते मग आपल्यातून सरकार चालतं. आपल्याला काय पाहिजे? त्यानंतर त्यासाठी त्यांनी नेमणूक केली होती. हे पुस्तक जे लिहायचं होतं त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समिती नेमली आणि त्यांना नेमलं होतं. मग बाबासाहेब आंबेडकरनी 60 देशांचं संविधान वाचलं, त्यांचे नियम वाचले की आपल्या देशाचे नियम कसे असायला पाहिजे, आपली राज्यघटना कशी असायला पाहिजे, त्याचा अभ्यास करून नंतर त्यांनी आपली राज्यघटना लिहिली. तो त्यांना बरेच दिवस लागले, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस त्यांनी ते अभ्यास करून ते तयार केलं. नंतर ते 26 जानेवारी 1950ला ती आपली जी राज्यघटना आपल्या देशात लागू केली. परंतु ते लागू केल्यानंतर त्याचा फायदा असा झाला, तुम्हाला सांगतो, पूर्वी कसं असायचं तुम्हाला माहिती आहे का? आपल्या जे शोषित लोक आहेत किंवा जेव्हा सुवर्ण जे लोक आहेत ते इतर समाजाला मंदिरात जाऊन देत नव्हते, है का नाही? त्यानंतर तुम्हाला पाणी पिऊन देत नव्हते. त्यावेळेस उच्च आणि नीच असं आपल्याकडं भेदभाव होता, तो नष्ट करायचा होता. ते त्याकरता ही जी आपण लागू केली राज्यघटना, ह्याच्यामध्ये काय आलं? सर्वांना समान कायदा, सर्वांना समान. समजा एखाद्या मोठ्या व्यक्तीने मर्डर केला तर त्याला जी शिक्षा होईल तीच एखाद्या गरिबाने केला तरी त्याला होईल. आणि पूर्वी कसं होतं, जर एखाद्या बाईचा नवरा मेला तर तिला सती जायला लागायचं अक्षरशः, म्हणजे ती जिवंत असताना तिला जळत्या सरणामध्ये जाऊन मरावं लागायचं. तर ते तसं ते सगळं आता बंद झालं. ही जी राज्यघटना आली ह्याच्यामुळं आता बघा कुणाला कसं वागायचं तसं वागू शकतो. समजा पूर्वी कसं होतं, चांभार असेल तर तो फक्त मग चप्पलच शिवेल, जो न्हावी होता तो कटिंगच करेल, आहे का नाही, जो तो आपल्या त्या पद्धतीनेच करायचा. पण आता तसं नाही, आप कोणत्याही समाजाचा माणूस काहीही होऊ शकतो आणि खालच्या पदापासून उच्च पदापर्यंत जाऊ शकतो. अशी ही आपली राज्यघटना आहे. हिला ह्या दिवशी लागू करण्यात आलं होतं, म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. आणि म्हणून आपण आपल्या सगळ्यांचे हिरो कोण आहेत? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण का तसं म्हणतो? त्यांच्यामुळं आपल्या सगळ्या भारत देशाला किंवा सगळ्यांना असा समान न्याय मिळालेला आहे आपल्याला. आणि तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांच्या त्या काळात बघा, बाबासाहेबांना शाळेच्या बाहेर बसावं लागलं शिक्षणासाठी. आता कोण बसतं का? ते कशामुळे नाही बसत? संविधानामुळे. म्हणून संविधानाला महत्व आहे, आजच्या दिवसाला महत्व आहे. पण बाबासाहेबांनी खरंच ते आपले हिरो, त्यांनी नाव असं कमवलं. त्यांना जरी शाळेत ठेवलं, शाळेच्या बाहेर ठेवलं असेल, पण आज तुम्ही बघा प्रत्येक शाळेत त्यांचा फोटो आहे. तुम्ही कोणत्या शाळेत जावा त्यांचा फोटो आहे का नाही? बर, ते जाऊ द्या. असं त्यांना मंदिरात जाऊन देत नव्हते, तुम्हाला माहिती आहे का? त्यांना मंदिरात जाऊन देत नव्हते. पण आज प्रत्येक गावामध्ये त्यांचा पुतळा आहे, आहे का नाही? प्रत्येक गावामध्ये विहार आहे, आहे का नाही? तर असं आपलं नाव केलेलं, आपण नाव त्यांचं राखलं पाहिजे, त्यांच्या पद्धतीने आपण चाललं पाहिजे. मी आता आजच्या प्रसंगी तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो. आता हे समता दल जे तुमचं, मला ते नवीन संकल्पना खूप आवडली की आज आपल्यामध्ये 10 लेडीज सामील होणार आहेत, है ना? खरंच एकदम चांगलं काम केलेलं आहे. आपण बाबासाहेबांच्या विचाराला पुन्हा एकदा हातभार लावला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी खूप आभार पण व्यक्त करतो आणि अभिनंदन पण करतो. कारण ह्याचा हे समता सैनिक दलाचा इतिहास आहे. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस बाबासाहेब हे सगळं करत होते, म्हणजे देवळ नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये जायचं होतं किंवा महाडचं तळ ते पाण्यासाठी खुलं करायचं होतं, त्यावेळेस त्यांना त्रास व्हायला लागला, त्यांना लोक त्रास देत होते, त्यांना सभा घेऊन देत नव्हते. आणि त्यावेळेस आपली महार बटालियन होती, त्यातले सैनिक पुढे आले होते, रिटायर झालेले किंवा काय, आणि ते म्हणत होते बाबासाहेब आम्ही तुमच्या मागे आहे आणि तुम्ही ह्या सभा घ्या किंवा हे कार्यक्रम राबवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. कारण त्यांना मारण्याची किंवा त्यांना त्रास देण्याची किंवा त्यांना त्यांचे कार्यक्रम होऊ नये म्हणून लोक प्रयत्न करत होते. त्यावेळेस हे समता सैनिक दल त्यावेळेस ते पुढे आलेले आहे. बघा, त्यांचं महान कार्य तेव्हापासून सुरू झालं आणि तुमच्यामुळेच, या समता सैनिक दलामुळेच मी म्हणतो की बाबासाहेबांनी एवढं काम केलं की सगळ्या आपल्यांचं भलं झालेलं आहे. म्हणून ते एक वाक्य मला परत तुम्हाला सांगतो, अगर बेटियों का पढ़ना आसान नहीं होता अगर बाबासाहेब का लिखा संविधान होता. बाबासाहेबांमुळेच आज आपल्या महिला शिकून सवरून मोठ्या होतात. आता आपल्या बरोबरीला त्या आता काम करत आहेत. सगळ्या खात्यामध्ये त्या 30%, 40% आता भरती होत आहे. मी अजून म्हणतो त्यात अजून सुधारणा होणार, 100% ते 50-50%, कारण समान अधिकार आहे. माणसात आणि महिलात काय आहे सांगा ना, समान काम करू शकतात. तुम्ही ती संधी दिली त्याबद्दल तुमच्या सर्व ज्येष्ठांचे मी पुन्हा एकदा स्वागत करतो. असंच तुम्ही सर्वांनी काम करा आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर आपला पुढील जो कार्यक्रम आहे, म्हणजे सर्वप्रथम आपण समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन करू.